नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्तपैकी करायचं चाललेलं आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याचा कूट आहे आणि याच्या तेलात टाकलेले आपण, त्याची फोडणी दिलेली आहे मस्तपैकी. कढीपत्त्याची फोडणी देऊन कांदा आणि टोमॅटो छान परतून घेत आहे आणि आपले टाकायचे तिखट, हळद आणि धना पावडर टाकून करायचे. इकडे कोथिंबीर आहेच. छान होती, साधी सिंपल करायची. वा, छान भाजून घ्यायचा, पण जास्त पण नाही तळायचं, ओला ओला ठेवायचा, छान लागतं. आता आपण मसाले टाकूया. तर थोडासा गरम मसाला, एकदम थोडासा गरम मसाला, हळद, तिखट आणि धना पावडर मिक्स करून घेऊया हे. भाजीला काय नसलं का असे करायची चटणी आपली मस्त होती. आता आपण किती करायची त्यानुसार टाकायचं शेंगदाण्याचं कूट. 2-3 किंवा 4 चमचे टाकते आपण. आपल्याला जेवढं करायचं तेवढा कूट टाकायचा आणि त्यानुसार मसाले टाकायचे. वा, बघू शकताय, मस्त चटणी झालेली आहे. आता कोथिंबीर टाकूया. चिरून ठेवलेली होती, शिल्लक आहे ती कोथिंबीर. आणि कुठं गेलं मीठ? मीठ इकडं आहे. <laughs> मीठ टाकूया चवीनुसार. छान आपली आता चटणी खाण्यासाठी तयार. जास्त वेळ ठेवलं तर ठसका लागेल. बघू शकताय, असं करायची मस्तपैकी. 2 मिनिट ठेवलं तरी चालतंय मंद गॅसवर. असं केलेली आहे शेंगदाण्याची चटणी.
कसं काय, छान ना? मस्त चाललेला आहे स्वयंपाक. आणि आजचं वातावरण मस्त पावसाळी झालेलं आहे. ढगांनी आकाश भरलेलं आहे. बघू शकता कसं आहे, ग्रीनी ग्रीनी, हिरवं हिरवं. <laughs> चला, मला ठसका लागला, बंद करूया आता गॅस. अरे वा, वेगवेगळं दिसते, बघू शकताय. <laughs> चला, अशा प्रकारे केलेली आहे मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी. गॅस बंद केला आता, हे बघू शकता. तोंडी लावायला किंवा एखाद्या वेळेस भाजी नसले तर अशी चटणी करून खायची, छान झटकीपट होते. चला, धन्यवाद.